मलकापूर शहर पोलिसांनी एका आयशर कंटेनरमधून पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपयाचा gutkha जप्त केला आहे. दिनांक सात डिसेंबर रोजी राष्ट्रीय महामार्गावरून भुसावळकडे जात असलेल्या आयशर ट्रकमध्ये प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक केली जात असल्याच्या माहितीवरून मलकापूर पोलिसांनी हा gutkha पकडला. या प्रकरणी हरियाणा राज्यातील मेवात येथील शहीद रहमत या चालकास ताब्यात घेतले असून गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या कारवाईविषयी मलकापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश गिरी यांनी माहिती दिली.
गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हायवे क्रमांक फिफ्टी थ्री नॅशनल हायवे यावरून गाडी क्रमांक आयशर ट्रक क्रमांक R J V R J zero दोन जी सी चोपन्न एकोणावीस हा प्रतिबंधित gutkha व सुगंधित तंबाखू अशी वाहून घे वाहून घेऊन जात आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही त्या दृष्टीने पथक तयार करून सापळा रचला आणि तो ट्रक आल्यानंतर तो ट्रक आम्ही त्या ठिकाणी हाताचा इशारा करून थांबवला आणि ड्रायव्हरला विचारले ट्रक बाबत आणि ट्रकमध्ये असणाऱ्या मालाबाबत, परंतु ट्रक कंटेनर आहे तो सील होता. त्यानंतर आम्ही सदरबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री विश्व पानसरे साहेब तसेच ॲडिशनल पोलीस अधीक्षक श्री थोरात साहेब, त्याचप्रमाणे malkapur उपविभागाचे D Y S P Shri Sudhir Patil साहेब यांना सर्वांना याविषयी माहिती दिली. त्यानंतर सदरचा ट्रक हा आपण संशयावरून gutkha आहे या संशयावरून व गुप्त बातमीदारा मार्फत मिळालेल्या माहितीवरून तो पोलीस स्टेशनला आणला व अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी वसावे साहेब यांना पत्र देऊन बोलावून घेऊन त्या ट्रकचा व ट्रकमधील मधील माल जो सुगंधित तंबाखू आणि सुगंधित पान मसाला याची खात्री करून वसावे साहेबांनी पंचनामा केला. त्यात राजनिवास पान मसाला हा सुमारे एकावन्न लाख चौऱ्याऐंशी हजार किमतीचा, तसेच सुगंधित तंबाखू अकरा लाख बावन्न हजार किमतीची आणि कंटेनर जो आहे त्याची किंमत बावीस लाख रुपये अशी एकूण मुद्देमाल पंच्याऐंशी हजार पंच्याऐंशी लाख छत्तीस हजार रुपये हा जप्त केलेला आहे अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांकडून आणि त्यांच्या फिर्यादीवरून गुन्हा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कंटेनरमध्ये फक्त ड्रायव्हर चालक होता, कंडक्टर नव्हता त्याच्यामध्ये आणि तो तर ड्रायव्हर आहे, त्याचं नाव आहे शहीद रहमत, वय वर्ष सदोतीस वर्ष, राहणार मेवात, हरियाणा असा तो मिळून आलेला आहे. त्यावर पुढील कारवाई सुरू आहे.